म्हणजे आपला जो पहिला प्रतिसाद होता की शेतीचं काही खरं नाही, याच्यावर तर आपण आता बोललोय. म्हणजे शेती कुठली असो, कशी असो, कुठेही असो, ती जर तिथल्या भौगोलिक वातावरणानुसार आणि त्या मातीच्या पाण्याच्या परीक्षणानुसार केली तर ती नक्कीच यशस्वी होऊ शकते. आता पुढची जी कमेंट होती सर आपल्याला की शेती आम्ही करतोय, खूप दिवसापासून करतोय आणि रेसिड्यू शेतीविषयी ऐकतो पण आहे, तर त्याची सुरुवात कशी करायची आणि संपूर्ण शेती रेसिड्यूमध्ये न्यायची की काही पार्ट रेसिड्यूमध्ये न्यायचा आणि तो टप्प्याटप्प्यात न्यायचा की कसं, म्हणजे त्याची सुरुवात एबीसीडी कुठून करायची?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, अतिशय चांगला प्रश्न विचारला सर. शेतीमध्ये आज जर आपण पाहिलं तर वेगवेगळे ट्रेंड आहे. त्यातला अवशेषमुक्त शेती म्हणजेच Residue Free Farming हा अतिशय चांगला ट्रेंड आहे. आज जर आपण व्यापारी पिकं बघितली म्हणजे त्याच्यामध्ये प्रामुख्याने द्राक्ष असेल, आंबा असेल, डाळिंब असेल, संत्रा असेल किंवा तुमची मोसंबी असेल, आज जी परदेशामध्ये जाते किंवा स्ट्रॉबेरी असेल तर ही अवशेषमुक्त पद्धतीनेच जाते. आता आपल्याकडं वेगवेगळे ट्रेंड आहे. आपल्याकडं एक ट्रेंड असा आहे की सेंद्रिय शेतीचा ट्रेंड आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचे रसायनं वापरायचं नाही. दुसरा ट्रेंड आहे नैसर्गिक शेती, म्हणजे त्याच्यामध्ये झिरो टिलेज प्रॅक्टिसेस, कुठलीच मशागत न करता केलेली शेती म्हणजे नैसर्गिक शेती. आणि तिसरी जी परंपरागत शेती, त्याच्यामध्ये आपण रसायनं वापरतो, आपल्याला जसजशा अडचणी येतील तसे कीटकनाशकं, बुरशीनाशकं किंवा रसायनं आपण वापरतो. पण अवशेषमुक्त शेती ही अशी आहे की एकात्मिक पद्धतीने म्हणजे सेंद्रिय आणि रसायनांचा एकात्मिक पद्धतीने केलेला वापर म्हणजे अवशेषमुक्त शेती आहे. आता अवशेषमुक्त शेतीमध्ये दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये रासायनिक खतं वापरू शकता, तुम्ही याच्यामध्ये रासायनिक कीटकनाशकं, बुरशीनाशकं, तणनाशकं आणि ग्रोथ हॉर्मोन जे आहेत ते देखील वापरू शकता. फक्त वापरताना दोन गोष्टींची काळजी घ्यायची. प्रत्येक रसायन जे आहे ज्याला इन्सेक्टिसाइड रजिस्ट्रेशन ॲक्ट जो आहे आपला, तर त्या रजिस्ट्रेशन ॲक्टनुसार प्रत्येक पेस्टिसाईडला किंवा फंगीसाईडला वेगवेगळ्या प्रकारचे लेबल क्लेम दिलेले आहेत. आता लेबल क्लेम म्हणजे काय, तर लेबल क्लेम म्हणजे आपण जे प्रॉडक्ट मार्केटमधून विकत घेतो त्याच्याबरोबर एक चिठ्ठी येते, एक चिठ्ठी लटकवलेली असते त्याला, आणि त्याच्यामध्ये red triangle, blue triangle, yellow triangle आणि ग्रीन ट्रायंगल, म्हणजेच लाल, निळा, पिवळा आणि हिरवा असे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रायंगल असतात. म्हणजे रेड ट्रायंगलचं जे प्रॉडक्ट आहे हे अतिशय विषारी, त्याच्या खालोखाल पिवळा, त्याच्या खालोखाल निळा आणि त्याच्या खालोखाल हिरवा हिरवा. तर हे जे रेड, याच्यामध्ये रेड ट्रायंगलचं जे औषध आहे ते अतिशय विषारी, म्हणजे सायपरमेथ्रिन असेल किंवा तुमचं वेगवेगळ्या प्रकारचे अळीवर्गीसाठी मार मारण्यात येणारे जे प्रॉडक्ट्स आहे हे रेड ट्रायंगलमध्ये येतात. आता याच्यामध्ये रेड ट्रँगलमध्ये आपले म्हणजे आपल्या भारत देशामध्ये आपल्याकडे तुम्ही पहा की रसायनांमुळे फार वेगवेगळ्या प्रकारचे आजार आता व्हायला सुरुवात झालेली आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये ऑक्युपेशनल हेल्थ इन्स्टिट्यूट नवी दिल्ली असेल किंवा इंडियन काउन्सिल मेडिकल रिसर्च असेल, यांनी सांगितलं की कर्करोगाचं प्रमाण फार वाढतं आहे किंवा सेरेब्रल पाल्सीचं प्रमाण वाढतं आहे किंवा तुमचे न्यूरोलॉजिकल डिसिजेस मोठ्या प्रमाणात वाढत आहेत.
हं. हं, हं, हं. हं.
तर याला जबाबदार कोण? तर सत्तर ते ऐंशी टक्के कृषी रसायनं जबाबदार आहे. आता कृषी रसायन रसायनं कशी जबाबदार आहे? कारण त्याचा संबंध डायरेक्ट आपण जे गोष्टी खातो त्यांच्याशी येतो, कारण ते डायरेक्ट आपल्या पोटामध्ये जातं किंवा ज्यावेळेस आपण केमिकल पेस्टिसाईड मारतो ते जमिनीत पाण्यामध्ये राहतं, जमिनीमध्ये राहतं आणि पिकाचा पाण्याचा आणि जमिनीचा अतिशय जवळचा संबंध आहे आणि ते पीक आपण खातो, त्यामुळे अवशेष डायरेक्ट आपल्या शरीरात जातात आणि अशा अवशेषांचा संचय झाल्यानंतर त्याचं रूपांतर कर्करोगामध्ये किंवा वेगवेगळ्या आजारांमध्ये होतं.
हं.
मग ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण जर तसं पाहिलं तर भारतामध्ये आपण अतिशय कमी प्रमाणात पेस्टिसाईड वापरतो, परंतु जे काही पेस्टिसाईड वापरतो ती अतिशय जहाल विषारी गटातली वापरतो, म्हणजे रेड ट्रँगलमधली, म्हणजे ॲल्युमिनियम फॉस्फाईड असेल किंवा सायपरमेथ्रिन असेल, इतक्या प्रचंड म्हणजे तुम्ही जर वांग्यावर पाहिलं तर वांग्याची शेंड्याळी कशानेच जात नाही, पण लोक वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल त्याच्यामध्ये रेड ट्रँगलवाले केमिकल वापरतात, ब्ल्यू ट्रँगलवाले, येलो ट्रँगलवाले, म्हणजे असे कॉम्बो करून केमिकल वापरतात.
हं, हं, हं.
मग रेसिड्यू फ्री फार्मिंगमध्ये काय केलं जातं की दोन गोष्टी दिलेल्या असतात. एक पी एच आय दिला असतो. सपोज माझ्याकडे भेंडी पीक आहे आणि भेंडी पिकावर मला क्लोरोपायरीफॉस फवारायचा आहे, तर त्याच्यामध्ये P H I maintain mention केलेला असतो. पी एच आय म्हणजे प्री हार्वेस्ट इन इंडेक्स, त्याला आपण प्रतीक्षा काळ असं म्हणतो. म्हणजे भेंडी पिकावर किती दिवस, भेंडी पीक निघण्याच्या पूर्वी किती दिवसाआधी तो स्प्रे झाला पाहिजे की जेणेकरून भेंडी पीक निघाल्यानंतर त्या केमिकलचा कुठलाही अवशेष त्या पिकामध्ये राहणार नाही.
हं, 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 हं.
तर तो आहे पोस्ट म्हणजे प्री हार्वेस्ट इंडेक्स. तर याच्यामध्ये सपोज भेंडी पीक हे भेंडी पिकाला आपल्याला क्लोरोपायरीफॉस मारायचं असेल आणि क्लोरोपायरीफॉसचा प्री हार्वेस्ट इंडेक्स हा पंधरा पस्तीस दिवसांचा असेल तर याचा अर्थ पस्तीस भेंडी पीक निघण्याच्या पूर्वी पस्तीस दिवसांच्या आधी ते प्रॉडक्ट मारलं गेलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपण भेंडी पीक काढू त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अवशेष राहत नाही. दुसरं याच्यामध्ये महत्त्वाचे आहे M R L. M R L म्हणजे मॅक्झिमम रेसिड्यू लिमिट किंवा त्याला लेवल असं देखील म्हणतात. आता मॅक्झिमम रेसिड्यू लिमिट म्हणजे काय, तर जे ढोसेस असतात, म्हणजे सपोज ॲसिटामाप्राईडचा ढोस दिलेला आहे की एक मिली पर लिटर, तर ते एक मिली पर लिटरच आपण वापरायचं आहे. त्याचा अर्थ असा होतो की एक मिली पर लिटर हा डोस प्राणीमात्रांसाठी, लहान बालकांसाठी, वयोवृद्ध लोकांसाठी किंवा गर्भवती मातांसाठी आणि पर्यावरणातल्या इतर सजीवांसाठी सेफ आहे, सहनशील आहे.
म्हणजे त्याची सहनशीलता तेवढी आपली आहे. आणि मग ती सहनशीलता म्हणजे एक ग्रॅम पर लिटरच. पण आपल्याकडे काय होतं, बऱ्याच वेळा शेतकरी वर्गामध्ये असं असतं की नाही आपण थोडं जास्त वापरू म्हणजे रिझल्ट चांगला येईल, पण तो रिझल्ट येण्याच्या ऐवजी त्याच्यामुळे रिसिड्यू पिकामध्ये येतात. मग पी एच आय आणि एम आर एल ह्या दोन गोष्टी जर आपण व्यवस्थित पद्धतीने जर हाताळल्या आणि पिकावर जर आपण त्याचे स्प्रे व्यवस्थित घेतले आणि ते पीक जे येतं त्याला आपण अवशेषमुक्त पीक असं म्हणतो. त्याचं सर्टिफिकेशन केलं जातं. आता हे certification good agriculture practices GAP नावाने सर्टिफिकेट आपल्याला मिळतं. आता त्यासाठी भारताचा स्वतंत्र प्रोग्रॅम आहे, त्याला भारत गॅप असं म्हटलेलं आहे. आणि पूर्वी इंडी गॅप होतं, इंडी गॅपचं आता भारत गॅप केलेलं आहे. आणि दुसरं याच्यामध्ये केमिकल पेस्टिसाईड तीन प्रकारच्या ॲनालिसिस होतात. एक केमिकल पेस्टिसाईडचा ॲनालिसिस होतं, म्हणजे दोनशे सत्याहत्तर मॉलिक्युलचं chemical pesticide, chemical herbicide, chemical fungicide आणि सिंथेटिक ग्रोथ हॉर्मोन याचं एक ॲनालिसिस केलं जातं. दुसरं ॲनालिसिस हेवी मेटलचं केलं जातं, म्हणजे त्या शेतामध्ये मळीयुक्त खतं किंवा शहरी सांडपाण्यापासून बनवलेले खतं किंवा शहरी काडी कचऱ्यापासून बनवलेले खतं जर आपण वापरत असू तर त्याच्यामध्ये हेवी मेटल येतात, जसं कार्सेनिक असेल, कॅडमियम असेल, आर्से आर्सेनिक असेल, मर्क्युरी असेल, निकेल असेल, कोबाल्ट असेल, की हे कार्सिनोजेनिक आहे, म्हणजे हेवी मेटल आहे, जड धातू आहे.
हं, हं.
आणि हे जर आपल्या शेतामध्ये आले, शेतामधून ते जर पाण्याद्वारे किंवा मातीद्वारे जर पिकांच्या संपर्कात आले तर पिकांमध्ये याची अवशेष येतात आणि तो कार्सिनोजेनिक इफेक्ट ठरू ठरू शकतो. म्हणून हेवी मेटलचं एक ॲनालिसिस केलं जातं. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं ॲनालिसिस होतं ते पॅथोजेनिक ॲनालिसिस होतं. आता पॅथोजेनिक ॲनालिसिस म्हणजे काय, आपण बऱ्याच वेळा ब्लड मिल वापरतो. आता ब्लड मिल म्हणजे काय, तर जे कत्तलखाने आहेत त्या कत्तलखान्यांमध्ये जनावरं कापल्यानंतर त्याचं जे रक्त येतं त्याच्यापासून ते खत बनवतात.
हं, हं, हं.
दुसरं बोन मिल आहे किंवा मासळी खत आहे, तर याच्यामध्ये इकोलाय असेल, सिगेला असेल, क्लॉस्ट्रिडियम असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शन ज्याला आपण पॅथोजन असं म्हणतो, तर ते इन्फेक्शन येऊ शकतात.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर अशा प्रकारे त्याचं टेस्टिंग केलं जातं. आणि ह्या सगळ्या टेस्टिंग केल्यानंतर काही नियम असतात की तुम्ही मृदा संधारण, जलसंधारण कसं करावं, बफर झोन तुमच्या शेतावर कसा मेंटेन करावा, स्वच्छता तुम्ही कशी राहावी, तुमच्या शेतावर टॉयलेट्स असणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग तुम्हाला म्हणजे इन्स्पेक्शन होतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला ग्लोबल गॅपचं सर्टिफिकेशन मिळतं. म्हणजे ते सर्टिफिकेट म्हणजे तुमची अवशेषमुक्त शेती असा देखील त्याचा अर्थ होतो. आणि आज आपल्याकडे जे द्राक्ष, डाळिंब किंवा आंबा किंवा स्ट्रॉबेरी जे एक्सपोर्ट होतात ते ते सगळं ग्लोबल गॅपप्रमाणे सर्टिफाईड असतात.
म्हणजे असं म्हणता येईल का की रेसिड्यू फ्री किंवा ज्याला आपण अवशेषमुक्त शेती म्हणतोय, सेंद्रिय शेती ज्याच्यामध्ये कुठलंच रसायन वापरलं जात नाही, आणि पारंपरिक शेती ज्याच्यामध्ये अनिर्बंधपणे रसायनांचा वापर होतो, ह्या दोन्हींचा सुवर्णमध्य म्हणजे रेसिड्युअल शेती.
रसायनचा वापर होतो. येस, बरोबर.
सर, मग आता हे हा व्हिडिओ जे लोक ऐकत असतील त्यांना आता असं वाटत असेल की खरंच आपण पण रसायनांचा वापर कमी करायला पाहिजे आणि रेसिड्यू शेती करायला पाहिजे. पण मग काहींच्या मनात हाही प्रश्न असेल की ते रेसिड्यू शेती करायचं प्लॅनिंग पीक लावण्याच्या आधीपासून करायला हवं की आता जी शे पिकं शेतात उभी आहेत त्यांना आधी काही फवारे मारून गेलेत त्यालाही आपण रेसिड्यूमध्ये कन्वर्ट करू शकतो की ते सुरुवातीपासूनच प्लॅनिंग करायला हवं, आता मधून नाही करू शकत?
हं. अ, जर अवशेषमुक्त शेती पद्धती आपल्याला करायचं असेल तर आपल्याला पीक लावण्याच्या आधीपासून प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक जे केमिकल आहे त्याचा पी एच आय आणि एम आर एल आपण पाहणं गरजेचं आहे. जर आपले फवारे मारून गेलेले असतील आणि त्याचा पी एच आय आणि एम आर एल जर आपण पाळलेलं नसेल तर आपण आत्ता करून काही उपयोग नाही, कारण आपण जेव्हा टेस्टिंग करू त्याच्यामध्ये त्याचे अवशेष आपल्याला सापडणार आहेत. त्यामुळे पीक लावण्याच्या आधी म्हणजे याच्यामध्ये बेसिकली काय की आपलं पीक लावताना म्हणजे याच्यामध्ये काही पॉईंट्स आहेत. सगळ्यात पहिलं कुठलं की बियाणं कुठलं लावावं, दुसरं फर्टिगेशन प्रोग्रॅम, तिसरं pest disease and weed management, चौथं मृदा आणि जलसंधारण, पाचवं आजूबाजूने होणारं जे प्रदूषण आहे कंटॅमिनेशन ते आपण कसं कंट्रोल करणार, आणि सहावं सगळ्यात महत्त्वाचं की आंतरमशागती याच्या कशा असणार आहेत. तर या सगळ्याचं प्लॅनिंग असणं गरजेचं आहे आणि या प्लॅनिंग केल्यानंतरच आपल्याला रेसिड्यू फ्री फार्मिंग व्यव व्यवस्थित पद्धतीने करता येईल.
अजून एक प्रश्न माझ्यासारखाच अनेकांच्या मनात असेल की रेसिड्यू शेती करायची आहे, याच्या आधीच्या पिकावर काही फवारे मारलेले ते मातीत असतील, शेतात असतील, त्याने काही परिणाम होईल का? किंवा माझंच शेजारी शेत आहे जिथे रेसिड्यू नाही करायचे आणि इथे रेसिड्यू करायचे, तर त्याचा काही परिणाम होतो का?
अ, त्यासाठीच तर म्हणजे बाजूच्या शेताचं आपल्या शेताला कुठल्याही प्रकारचं कंटॅमिनेशन होऊ नये म्हणून आपण त्या शेताच्या आणि आपल्या शेतामध्ये एक चार पाच फुटाचा गॅप ठेवतो, त्याला आपण बफर झोन असं म्हणतो. आणि त्या बफर झोनमध्ये आपण बॉर्डर क्रॉप लावतो, जेणेकरून शेजारचा शेतकरी जर स्प्रेइंग करत असेल आणि त्याचं ड्रिफ्ट म्हणजे तुषार जर आपल्या शेतात उडून येत असतील तर ते आपल्या शेतावर प्रत्यक्ष पिकावर न येता आपल्या बॉर्डर क्रॉपवर जाऊन पडतील.
हम्म, हम्म.
आणि दुसरं त्याच्या शेतातलं युरियाचं वगैरे पाणी आपल्या शेतात येत असेल तर जो बफर झोन सोडलेला आहे त्याच्या एका कडेने आपण कॅनल काढून दिला तर ते पाणीसुद्धा बाहेर जातं.
हम्म,
अशा पद्धतीने आपल्याला बाजूच्या शेतापासून होणारं प्रदूषण रोखता येतं. परंतु आपल्या शेतामध्ये आधी जर फार मोठ्या प्रमाणात केमिकलचा वापर झालेला असेल, आता याच्यामध्ये रेसिड्यू कुठले येतात हा मोठा प्रश्न असतो. म्हणजे खतांचे रेसिड्यू येतात की पेस्टिसाईडचे रेसिड्यू येतात?
हम्म.
तर खतांचे रेसिड्यू येत नाही, परंतु अति खतांच्या वापरामुळे जमिनीचा पोत खराब होतो. रेसिड्यू कशाचे येतात तर रेसिड्यू पेस्टिसाईड, फंगिसाईड, हर्बिसाईडचे रेसिड्यू येतात.
आणि म्हणून आपल्याला खत वापर धोरणाबरोबरच आपल्याला pest disease and weed management याच्यामध्ये अवशेषमुक्त शेतीसाठी फार महत्त्वाचा असतो. आणि याच्यामध्ये आपण एकात्मिक पद्धती म्हणजे सेंद्रिय आणि रासायनिक यांचा जर वापर केला तर आपल्याला व्यवस्थितपणे त्याचा सखोल अभ्यास करता येतो आणि सखोल पद्धतीने त्याची अंमलबजावणी करता येते.
म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर कोरोनामध्ये समोरच्याचा व्हायरस आपल्याला येऊ नये म्हणून आपण मास्क वापरायचो, तसंच बफर झोन आणि आंतरपीक हा आपल्या रेसिड्यू फ्री पिकाचा मास्क असेल शेजारच्या शेतापासून प्रोटेक्शन होण्यासाठी.
मास्क, बरोबर बरोबर बरोबर.